नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नवनाथ हरिश्चंद्र पोळ, मुक्काम पोस्ट कोतीज, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शेती करत असताना जे जे विविध अडचणी येतात त्या अडचणीतनं आम्ही एक मार्ग काढला. आम्ही देशी जुगाड एक यंत्र असं तयार केलं की त्यातून आपल्या मजुरीच्या म खर्चामध्ये बचत होते आणि जे अंतर व्यवस्थित अंतराचे जे काटेकोरपणे पालन आहे तर ते केलं जातं. हे मी तुम्हाला दाखवतो. हे मशीन हे आम्ही जुगाड केलेलं आहे. ह्यामध्ये ह्यामध्ये आम्ही ही एल पी जीची टाकी, गाड्यांना जी टाकी असते आपल्या <clears throat> गाड्यांना जी टाकी असते ती टाकी भंगारमधनं आणली. त्याला आपले तीन इंची नटबोल्ट असतात, चेंबूरचे नटं, तीन नटं वेल्डिंग केली आणि दोन नटातलं अंतर साडेचार इंच ठेवलं. अशा पद्धतीनं आम्ही जवळजवळ नऊ लाईनी तयार केल्या. ह्या दोन्ही नटांमध्ये बरोबर साडेचार इंचाचं अंतर आणि ह्या नऊ लाईनीमध्ये झिगझॅग पद्धतीनं आम्ही हे सगळं केलेलं आहे. हे दोन साडेचार इंचात आल्यानंतर दुसऱ्या ओळीचं सेंटरला असा ट्रायअँगल तयार केला. ट्रायअँगल तयार केल्यामुळे योग्य बी बियाला पेच गावा लागला. म्हणजे ह्या बियालासुद्धा साडेचार इंच इकडला गावतो, इकडला पेच गावतो, इकडला पेच गावतो, इकडला पेच गावतो. अशा पद्धतीनं हे आम्ही यंत्र तयार केलं. हे यंत्र तयार केल्यानंतर आम्ही ह्यात जरा वजन म्हणजे जमीन भुसभुशीत करून बेड सोडून त्या बेडवर सपाटीकरण केल्यानंतर ह्या यंत्रानं त्या जमिनीला एक मार्किंग खुणा करायसाठी म्हणून हे यंत्र तयार केलं. मग ह्या यंत्राला वजन वाढावं ह्यासाठी गॅसच्या टाकीचा एक किट किटचा एक होल होता. त्या होलमधनं आम्ही ह्यामध्ये वाळू भरली. मोठी वाळू भरून एक खूट लावून वेल्डिंग केलं. त्यामुळे ह्याचं वजन एक शंभर किलोच्या आसपास झालं. आणि हे करत असताना हे आता वडलं पाहिजे, म्हणजे जमिनीवर असा गोल राऊंडमध्ये हे फिरलं पाहिजे, खुणा करत गेला पाहिजे आणि ते वडायला सुलभ जावं, एकाही ले एका लेबरला अडचण येऊ नये म्हणून आम्ही तिथं हे बेरिंग लावले. पहिल्यांदा बेरिंग सरळ लावले होते, परत त्या बेरिंगमध्ये अडचण यायला लागली. वडताना वर बेडवर माणूस चालताना दोन्ही बाजू आत यायला लागत होत्या, म्हणजे ते जाचत होतं. म्हणून आम्ही हे परत बेरिंग बदललं. आम्ही हे ॲडजस्टेबल बेरिंग केलं, म्हणजे हे बेरिंग असं कुठंही चालतं फिरतं. अशा पद्धतीनं आम्ही हे बेरिंग तयार केले. हे साडेचार फूट ते स पाच फुटाच्या सरीमध्ये बेडवर हे योग्यरित्या चालतं. आम्ही बीट लागण केली. बीटालासुद्धा साडेचार जे क कमी पेसिंगच्या अंतरावर जे पिकं होतात, जसा लसूण, कांदा, बीट, अशा प्रकारचे आम्ही पिकं ह्यात केली. ह्याचा एक्सलंट रिझल्ट आला की हे बरोबर त्याचे होलं पडल्यानंतर लेबर लोकांनासुद्धा जे आपल्यात टोचे घेताना बोटाला जो त्रास होत होता तो त्रास कमी झाला. आणि मार्किंग प्रत्येकाला एक एक काठी द्या वगैरे हे जे मार्किंग करायला लागायचं, लेबरना प्रशिक्षण द्यायला लागायचं, ते त्याची गरजच भासली नाही. हे रो रोल फिरवल्यानंतर त्या प्रत्येक पडलेल्या होलामध्ये एक एक बी टाकायचं एवढंच लेबरचं काम राहिलं. त्या लेबरला मार्किंगची वगैरे काही गरज पडली नाही, त्याला कुशल कामगाराची सुद्धा गरज पडत नाही. अशा पद्धतीनं ह्या यंत्राचा आम्ही वापर केला. मग हे वापर करत असताना जे लेबर एकराला जे लेबर लागत होते निम्म्यानेच लेबर आम्हाला लागायला लागले. त्या लेबर मजुरीमध्ये आम्हाला फायदा झाला. परत प्रत्येक लेबरचे हाताचे अंतरं वेगळे असतात, प्रत्येकाचं माप घ्यायचं, बुद्धिमत्ता वेगळी असते. त्यामुळं बियाणं कमी जास्त पडणे हा जो प्रकार होता हा सुद्धा प्रकार आम्हाला पूर्णपणे थांबला आणि ॲक्युरेटमध्ये ते बी पड पडलं आमचं. अशा पद्धतीनं आम्हाला त्याचं भरघोस उत्पन्न मिळालं आणि हे आम्हाला प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरावं आणि अशा पद्धतीनं काहीतरी जुगाड करत बसावा की जेणेकरून गरज ही शोधाची जननी असते. या पद्धतीनं शेतकऱ्याने आपलं डोकं वापरून प्रत्येक जुगाड करत राहणं गरजेचं असतं. यासाठी ही सिलेंडरची भंगारमधून टाकी आणली, ही नटबोल्ट किलोवर घेतली, बेरिंग एक पंधराशे रुपयाची ती बेरिंग आहेत. हा जो काना आहे हा आर आरपार काना आहे. असा सगळा मिळून एक माझे सात हजार रुपयाच्या आसपास ह्या यंत्रासाठी जुगाडासाठी खर्च आला. शेतकरी मित्रांनो, आता हे जुगाड केलेलं आहे, हे कसं काम करतं हे तुम्ही बघा, पाहत आहात. एक लेबर हे ओढतो आणि त्यानंतर ही मागं तुम्हाला खुणा दिसत आहेत, ह्या सगळ्या खुणा दिसतात. त्या खुणात फक्त आपण एक एक बीट टाकायचं आहे. म्हणजे भुईमुग असू द्या, कांदा असू द्या, बीट असू द्या, लसूण असू द्या, हे कुठलंही बियाणं हे अशा पद्धतीनं काम करतं. जाचायला सोपं आहे, म्हणजे बेरिंग लावल्यामुळं ह्याला व वढायचा त्रास जास्त होत नाही. एक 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 गडी हे सगळं करू शकतो. तुम्ही मागे बघत आहात, संपूर्ण लेबर भुईमुगाची लागण करतोय. अशा पद्धतीनेच होलामध्ये एकाड एक होल चुकून, म्हणजे भुईमुग हा पेसिंग जास्त असतं लागतं त्या भु भुईमुगाला. कांदा, ल बीट आणि लसूण ह्याचं पेसिंग जवळ असतं साडेचार इंचावर, पण भुईमुग हा नऊ इंच दहा इंचावर लागला जातो. मग आम्ही काय केलं आहे, ह्यातच लेबरला सांगून एक होल चुकवायचा आणि दुसऱ्या होलात टाकायचं, म्हणजे बरोबर ते दहा सेंटीमीटरचं दहा इंचाचं अंतर तिथं होतं आहे. आणि तुम्ही पाहत आहात सगळे अशा पद्धतीने आमच्यात लागण चालू आहे.